त्यावेळेस लोकांचं भेटायचं होईल, त्यावेळेस बोलतो काय विषय आहे, 2-3 विषय तर त्याच्यात चर्चा होईल पुन्हा एकदा.
राज ठाकरे यांनी आज टीका केली की तुम्ही जो विजय मिळवला आरक्षणाचा, परंतु काय मिळवलंय?
त्यांना काय माहीत काय मिळालं ते. मिळाल्याशिवाय माघारी येतील का? 2000 कायदे, 2001चा आणि 2000चा जो कायदा आहे तो ओबीसी आरक्षणासाठी, ओबीसीसाठी. त्या कायद्यात जर दुरुस्ती करायची असली तर राजपत्रित अधिसूचना काढावी लागते, त्याच्याशिवाय दुरुस्ती होत नाही. मग आता सगळे सोयरे त्याच्यात घालायचे, ते मिळालं आहे आम्हाला. कायदा दुरुस्ती करायला लावली आहे मराठ्याच्या पठ्ठ्यानं, हे मिळालंय.
ते असे म्हटले की जरांगे पाटील यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या आहेत, पण आरक्षणाची मागणी मान्य झाली नाही आणि मराठा समाजाला काय मिळावं हे मराठा समाजानं अभ्यास करावा.
करतेत मराठा समाज अभ्यास म्हणा. ते केव्हापासून असं बोलायला लागले? ते चांगलं बोलत होते मराठ्याच्या बाजूने. हे खरं आहे का पण ते असं बोलते ते? आणि ते मराठ्याच्या बाजूने बोलत होते, ते असलं का बोलायला लागले? ते काय जाऊन आले काय इकडून नाशिकहून कधी अशात? ते नव्हते बोलत असं कधीच. ते चांगलं बोलत होते मराठ्यांच्या बाजूने कधी पण, कारण खरं बोलत होते ते. आणि त्यांच्याबद्दल आम्हाला अपेक्षा बी नाही. राज ठाकरे साहेबांना मानणारा एक मराठ्यात वर्ग आहे. राजसाहेब ठाकरे असं बोलतील हे मराठ्यांना अपेक्षा सुद्धा नाही. आणि इतकी त्यांच्यासारख्या कायद्याचा अभ्यासक, राजकीय पटलावर भाषण गाजवणारे इतके हुशार ते असं बोलतील हे तर आम्हाला अपेक्षा बी नाही. आम्हाला आत्ता बी खरं नाही वाटत. खरं सांगतो मी तुम्हाला, आम्हाला आत्ताही खरं नाही वाटत की ते असं बोलतील म्हणून. काय मिळालं म्हणजे त्यांना कायद्याचा सुद्धा लय अभ्यास. आता 2001चा, 2000 आणि 2001चा कायदा हा ओबीसी आरक्षणासाठीच आहे. आता हे मी त्यांना समजून सांगावं म्हणल्यावर तर अवघड झालं. कायदा आहे आणि त्या कायद्यात जर दुरुस्ती करायची असली, काय घ्यायचं असलं तर त्याला राजपत्रित अधिसूचना आधी काढायला लागते. मग त्याचं रूपांतर कायद्यात कसा विधानसभा आहे का? नाही. मग अधिसूचनेशिवाय पर्यायच नाही कायदा दुरुस्ती करायला. मग 15 दिवस आधी अधिसूचना काढायची आणि ज्यावेळेस विधानसभा असेल त्यावेळेस तो कायदा पारित करायचा, असा नियम आहे लिखित. मग आता त्यांनी बरोबर केलं, सध्या अधिसूचना काढली, तो अध्यादेश काढला राजपत्रित. आता अगोदर बी कोणाला बी 15 दिवस वेळ द्यावाच लागतो. कशासाठी? की ते म्हणणं मागायला लागत असतं सगळ्यांचं. मग साधं काय तुम्ही लायसन असू द्या, साधी जाहिरात असू द्या, तरी ते करायला लागतं. ही नियम आहे. त्यांच्यासारख्यांना असे प्रश्न विचारणं म्हणजे ते शॉक बसण्यासारखा खेळ आहे आम्हाला, की हे कसं बोलू शकतात. मला आणखीन भरोसा बसत नाही की ते बोलतील. आता विधानसभा आहे लगेच अधिवेशन आहे, त्यात लगेच तो कायदा पारित होणार आहे. काय मिळालं मराठ्यांना म्हणजे काय सगळे सोयऱ्या मिळालं त्यांना, आणखी काय पाहिजे?
त्यांनी पुन्हा एक गंभीर आरोप केला आहे की मराठा समाजाची मुंबईमध्ये जी गर्दी झाली होती या गर्दीमागे राजकीय अजेंडा असू शकतो असं मराठ्यांना त्यांनी उद्देशून बोलले. मराठ्यांनी समजून घेतलं पाहिजे.
ते तुम्ही तुमच्या शोधा म्हणा. मग उलट सुलट काय विचारायचं असलं ना तुम्हाला, मग आम्ही मानत होतो ते बी आम्हाला कळायला लागलं. मग आता तुम्ही कोणाची सुपारी घेतात का काय आणि आम्हाला बोलता काय, ते नका शिकू आम्हाला. बघा म्हणा तुमचा उद्योग जा.
कुठेतरी राजकारण्यांना हे सहन होत नाही.
तेच प्रॉब्लेम आहे ना. मग मी परवाच सांगितलं ना तुम्हाला की प्रॉब्लेम काय आहे त्यांचा, मी नको आहे. आमचे 5-50 जण आहेत, लय नाहीत हा, करोडो एकीकडून आहेत, 5-50 जणच आहेत हे टोळी. यांना मी नको आहे तिथं, राजकारणाला पण नको आहे आणि या आमच्या बी काहीला नको आहे की हे तिथं राहिलं ते प्रश्नच मार्गी लावतो म्हणे. मग आपल्याला पद कसे मिळायचे, आपण कोणत्या विषयावर आंदोलनं करायचे, विषय संपितो. आणि मी विषय संपितो एखादा हातात घेतला की. मग त्यांना ते संपले नाही पाहिजेत, कायमस्वरूपी सुरू पाहिजे. मिटायला तेच, लढायला तेच, असा खेळ आहे त्यांचा. मग त्याच्यावर त्यांना पदं मिळते, पैसे मिळते, मग गाड्या काय झाल्या. मला आणखी सायकल घेणं व्हाय ना, एवढं 5 महिने आंदोलन चालू. सायकल काय 1600 1700 रुपये लागते. मी खात नाही ना मराठ्यांच्या वर, तर मला खायचं आहे, त्याच्यामुळे काय नाही मिळालं. जरा नीट वाचा तेव्हा अध्यादेश काय मिळालंय काय नाही. एवढ्या मोठ्या कायद्यात दुरुस्ती व्हायला लागली. सगळ्या सोयऱ्यांसाठी हा पहिला कायदा आहे 75 वर्षातला. मराठ्यांसाठी सगळे सोयरे हा कायदा 75 वर्षातला पहिला आहे. त्यासाठी आधी आधी सूचना काढावं लागतात. ज्याला ज्याला शंका आहे ना त्याला त्याला म्हणा घटना तज्ञाचा अभ्यास करून बघ, जरा बोलव त्यांना तो आहे घरी, मग कळन तुला. इकडं आम्हाला नको शायनिंग दाखवू अडाणी लोकाला, आम्ही अडाणीच म्हणायचं थोडक्यात. आम्हाला येऊन अभ्यास म्हणतो तुलाच कळा ना काही कुंकड चाललंय तो धोरण तीन, आणि आम्हाला शिकवतात. आम्ही शिकलोत काय काय करायला लागतं ते. आम्हाला वाटतं तूच हुशार आहे का म्हणून तुला बोलायचं. तू आधी म्हणायचं देत नाहीत, नंतर म्हणायचं देत येत. तू म्हणशील तसं चालत होतं. आम्ही आमच्या ध्यानात आलं, तू फुटायला लागला आमच्यातून, आम्ही शिकून बसलो. तो गरज नाही आम्हाला, झोप आता घरी गोदाडे घेऊन.